लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लोणी रेल्वे कॉलनीत राहणाऱ्या छत्तीस वर्षीय युवकाने रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. ही घटना शुक्रवारी आठ तारखेला उघडकीस आली. रवींद्र राजेंद्र कुंदेकर, वय छत्तीस, राहणार लोणी स्टेशन, कदमवाक वस्ती, तालुका हवेली असे आत्महत्या करणाऱ्या युवकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र कुंदेकर यांच्या आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पुढील कार्यवाही केली. रवींद्र यांच्या पश्चात तीन मुली, मुलगा, भाऊ, आई असा परिवार आहे. कदमवाक वस्ती हद्दीत एक दिवस अगोदर पीटर थॉमस भोसले या युवकाने राहत्या घरात आत्महत्या केली होती. पीटर याने दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. शुक्रवारी रवींद्र कुंदेकर या युवकाने रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केली. दोन दिवसात दोन तरुणांनी आत्महत्या केल्याने लोणी काळभोर आणि कदमवाक वस्ती परिसर हादरलाय. दोघांनी आत्महत्या का केली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत.